स्वदेस फाऊंडेशन मार्फत म्हसळा तालुक्यातील चिराठी गाव स्वप्नातील गाव म्हणून घोषित. Raigad OV news. 5 स स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर, समृद्ध या ठरवलेल्या निकषांवर आधारित गावाने केले 76% निकष पूर्ण. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील चिराठी गाव स्वप्नातील गाव म्हणून गौरवाने घोषित करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणानंतर गावात मोठ्या धुमधडाक्यात लेझिम नृत्याच्या साथीने मिरवणूक काढण्यात आली. स्वागत गीत, पाहुण्यांचे मनापासून स्वागत आणि कार्यक्रमातील मनोहर भाषणांनी वातावरण खुलले. स्वदेस फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली 5 स स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर, समृद्ध या ठरवलेल्या निकषांवर आधारित गावाने 76% निकष पूर्ण करत प्रगती गाठली आणि आज त्याच्या मेहनतीचे सार्थक होत स्वप्नातील गाव म्हणून ओळखले गेले. यामध्ये गावातील महिला, पुरुष आणि वयोवृद्ध यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या ऐतिहासिक घडामोडीला मुंबईकर मंडळींनीही उपस्थित राहून समर्थन दिले. गावकऱ्यांना त्यांच्या स्वप्नाच्या यशस्वी साकारतेला पाहून आनंदाने भरलेले होते. स्वदेस फाउंडेशन आणि शासनाच्या सहकार्याने तसेच गावाच्या कठोर प्रयत्नातून गावाने कशी प्रगती केली आणि कोणते प्रमुख कार्य पूर्ण केले याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गाव विकास समिती व गावाला प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. गाव विकास समिती अध्यक्ष लक्ष्मण मांडवकर आणि सदस्य गोविंद नाचरे यांनी गावाच्या झालेल्या प्रगतीचा आढावा सांगितला. नगरसेवक सुनील शेडगे यांनी स्वदेस फाउंडेशनच्या सहकार्यातून झालेल्या कामाची प्रशंसा केली आणि ग्रामस्थांनी एकजुटीतून केलेल्या कामाचे कौतुक केले. तसेच भविष्यातील प्रलंबित कामांची उर्वरित प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून योग्य पाठपुरावा करण्याचे आश्वासन देण्यात आले, ज्यामुळे चिराठी गाव 100% पूर्णत्वाच्या शिखरावर पोहोचण्याच्या दिशेने वाटचाल करेल. तसेच गावासाठी आरोग्य सेवा देणाऱ्या स्वदेश मित्र प्रमिला चव्हाण, अंगणवाडी सेविका सानिका उद्धरकर, माजी अध्यक्ष सहदेव मांडवकर, सचिव विनोद वाघे, संतोष मांडवकर, महादेव मोरे, मुंबईकर मंडळ तसेच गाव विकास समितीमधील सर्व सदस्यांचे सन्मान करण्यात आले. स्वदेस फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक शिवत्ते झौळ आणि विशाल वरुठे यांनी गावाला केलेल्या कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. या ऐतिहासिक कार्यक्रमाला स्वदेस फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक विशाल वरुटे, वरिष्ठ व्यवस्थापक शिवत्ते झौळ, वरिष्ठ समन्वयक अरविंद पाताडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. चिराठी गावातील हा परिवर्तनाचा दिवस सर्वांसाठी अविस्मरणीय ठरला.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.